कोपरगाव शहरातील साईनगर भागात दिवसाढवळ्या घरफोडी करून जवळपास अडीच ते तीन तोळ्यांचा सोन्याचा ऐवज लंपास झाल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव शहरातील साईनगर भागात राहणारे आप्पासाहेब शिंदे सर हे सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घराचे कुलूप लावून आपल्या कुटुंबासोबत बाहेर कार्यक्रमासाठी गेले होते. सर्व कार्यक्रम आटपून शिंदे हे दोन वाजेच्या दरम्यान घरी परत आले असता त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप तोडले असल्याचे कळले. तेव्हा त्यांनी घरात प्रवेश केला असता घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक केले असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्याला याबाबत कळविले असता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक S R Pawar, police constable Prakash Kundare यांनी घटनास्थळी येत घटनेची पाहणी करत पंचनामा केला आहे. यावेळी शिंदे सर यांना विचारले असता त्यांनी सांगितले की घरातील जवळपास अडीच ते तीन तोळ्यांचा सोन्याचा ऐवज चोरीस गेला आहे.
मी आप्पासाहेब शिंदे, साईनगरमध्ये राहतोय, फादर्डे शेजारी. आज दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये मी आणि माझी मिसेस आणि माझी मुलगी अं, नऊचारीस करंजी फाट्यावर एक प्रोग्रामसाठी आम्ही गेलो होतो. दोन सा दोन वाजून दहा मिनिटांनी मी घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही बघितलं की आमचं घर अं, पुढचा दरवाजा तोडलेला आहे, मध्ये सगळी उचकापाचक केलेली आहे आणि जवळजवळ अडीच ते तीन तोळ्याचं आमचं गोल्ड हे इथनं गेलेलं आहे. बाकी सगळी चौकशी आता चालू आहे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
माझी मागणी हीच आहे डिपार्टमेंटकडे की चोरांना ज्यांनी ज्यांनी गोष्टी काही केल्या असतील त्यांना पकडून आमचा माल आम्हाला परत द्यावा अशी विनंती आहे. दिवसा ढवळे ह्या चोरीचे प- प्रकार असे घडतायत, यावर सुद्धा काहीतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे, निश्चित आहे. ही जबाबदारी क- नागरिकांची पण आहे, परंतु डिपार्टमेंटने सुद्धा थोडं या गोष्टीत लक्ष घालावं अशी एक विनंती आहे.
मी बारा वाजता घरा घर अं, बाहेर गेलेलो असताना आणि दोनच्या दरम्यान घरी आलो, तर त्यावेळेला आमच्या घराचं घराचा दरवाजा उघडा दिसला आणि ते कुलूपही तोडलेलं दिसलं. त्या त्यावेळेला आम्ही गेटचं लो लॉक उघडून आत आलो, तर आतमध्ये सगळे उचकापाचक करून अं, सगळं सोनं नाणं वगैरे ते घेऊन गेले. जवळ अडीच तीन तोळ्याचा ऐवज त्यांनी नेलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी तसंच अं, पुढचा दरवाजा उघडून मागचा दरवाजाही उघडून ते पसार झालेले आहेत. आणि अशा जर दिवसा ढवळ्या घ- घटना घडत असतील तर नागरिकांनी कुठे जावं की नाही हा मोठा प्रश्न आलेला आहे. म्हणजे ठीक आहे, रात्री होतं आपण मान्य करतो, आपण झोपेत असतो किंवा बाहेर असतो, पण आता दिवसा सगळं गल्लीत लोक असतानाही असे जर चोऱ्या होत असतील तर याला कुठेतरी निर्बंध घातला गेला पाहिजे आणि ए- एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
तसेच शेजारीच राहणारे डॉक्टर रवींद्र मगर यांचे देखील घर फोडण्याचा चोरांनी प्रयत्न केला आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू आहे. S twenty four मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.